नमस्कार, आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आजचं वाचन चालू करूया. एक वेळ भगवंतांनी आपल्या या भक्ताची कसोटी पाहावयाचे ठरविले. गणेशपंत गाणगापुरी होते. माध्यान्हाची महापूजा व आरती आटोपली व घंटानादाने माधुकरीची सूचना झाली. गणेशपंतांनी सर्व वारकऱ्यांबरोबर 5 घरी माधुकरी मागितली व देवांना नैवेद्य अर्पण करून स्वतःचं भोजन उरकलं. दुपारी श्री दत्तनामाचा जप करीत थोडा वेळ विश्रांती घेतली. इतर वारकऱ्यांच्या गाठीभेटी झाल्या. संध्याकाळच्या आरतीला सुरुवात झाली. देवांना धूप दाखवला गेला. समोरच्या सभामंडपामध्ये पिशाच बाधा झालेल्या माणसांची आरतीच्या घंटानादाबरोबर होणारी करुण हालचाल पाहून गणेशपंतांचे हृदय द्रवले. या दुर्दैवी जीवांना या पिशाच यातनातून मुक्त करता आले तर आपल्या जीविताचे सार्थक होईल असा विचार त्यांच्या मनात आला. त्यांना काय कल्पना की त्यांच्या या इच्छेसाठी प्रत्यक्ष भगवान श्री दत्तात्रेय पुत्ररूपाने त्यांच्या घरी अवतार घेऊन अशा शेकडो जीवांना दुःखमुक्त करणार आहेत. संध्याकाळी पूजा व आरती होईपर्यंत गणेशपंत मंदिरामध्येच असत. मंदिराभोवतालच्या अश्वत्थ, गणेश आदी देवतांच्या आरतीच्या वेळी ते सेवेकऱ्यांबरोबर देवळाभोवती 3 प्रदक्षिणा घालीत. मंदिरामध्ये कापूर आरती झाल्यावर विडा, शेजारती व करुणाष्टके होत. एवढा वेळ होईपर्यंत बरीच रात्र होत असे. गणेशपंत सर्व कार्यक्रम होईपर्यंत देवळामध्येच असत. दर गुरुवारी पालखी निघे. देवळाभोवती पालखीच्या 3 प्रदक्षिणा व्हायला बराच वेळ लागत असे. गणेशपंत एक भुक्त राहून मंदिरातील कार्यक्रम आटोपल्यावर धर्मशाळेत जाऊन श्री दत्त नामस्मरण करीत बरीच रात्र होईपर्यंत जागे राहत. नंतर ते निद्रेच्या अधीन होत व पुन्हा पहाटे 3 वाजण्यापूर्वीच उठून शौच मुखमार्जन करून मंदिरामध्ये काकड आरतीसाठी जात. प्रथम काकड आरती होई. नंतर तेथील पुजारी स्वतः श्रीमन नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या आपल्या स्वतःजवळील ठेवलेल्या श्री चक्रांकित शिवलिंगाला अभिषेक करून श्रीपादुकांना केशर कस्तूर लेपन करीत असत. त्यानंतर मंदिरभोवतालच्या देवतांची पूजा होत असे व तदनंतर प्रातःकाळाची आरती होई. आरतीनंतर तीर्थपंचामृत घेऊन गणेशपंत स्नानाला जात. स्नान संध्या उरकल्यावर श्री गुरुचरित्राचे वाचन होई. दुपारपासून संध्याकाळपर्यंतचा वेळ नामस्मरणात घालवायचा, कोणाशी वादविवाद किंवा शास्त्रचर्चा करण्यात वेळ घालवायचा नाही असा गणेशपंतांनी दैनंदिन कार्यक्रम करून ठेवला होता. कधी कधी धर्मशाळेमध्ये विद्वान संन्याशी येत व ते शास्त्रांवर निरूपणे करीत. ही निरूपणे गणेशपंत अगदी तन्मय होऊन ऐकत. जोपर्यंत आत्मसाक्षात्कार होत नाही तोपर्यंत शास्त्रांचा खरा अर्थ व शास्त्रांचं मर्म आकलन होणं शक्य नाही याची त्यांना दिवसेंदिवस खात्री पटू लागली व ते आपली साधना अधिक तीव्र करू लागले.
गणेशपंत गाणगापूरला निघून गेल्यापासून त्यांच्या पत्नी सौ रमाबाईंनी तपस्विनीचे व्रत आचरवायला सुरुवात केली होती. त्या पहाटे उठून घरासमोर झाडलोट करीत व सडा समार्जन करून स्नान झाल्यावर हरिभटांना नमस्कार करून श्री गुरुचरित्राच्या पोथीला प्रदक्षिणा घालीत. मग यक्षिणी देवीच्या मंदिरात जाऊन त्या देवीला नमस्कार करीत व देवळासमोरील अश्वत्थाला प्रदक्षिणा घालीत. यावेळी यक्षिणी देवींबद्दल त्यांच्या मनात विशेष भक्ती निर्माण झाली होती. कदाचित असेही असू शकेल की स्त्री हृदयाच्या व्यथा दुसरी स्त्रीच अधिक आपुलकीने जाणू शकते. काही झाले तरी यक्षिणी देवी ही स्त्रीमूर्ती होती. ज्या व्यथा रमाबाईंनी आपल्या आईच्या कुशीत तोंड खुपसून तिला सांगितल्या असत्या, त्या व्यथा रमाबाई आता मूक शब्दांनी यक्षिणी देवीला सांगत होत्या. त्यांना वाटायचे यक्षिणी देवीचे चमकणारे डोळे आपले दुःख ऐकून पाणावत आहेत. यावेळी रमाबाईंना सहानुभूतीचे अश्रूच पाहिजे होते. रमाबाईंचे सासरे हरिभट यांच्यावर त्यांचा फार जीव होता. त्या त्यांना आपल्या पित्याच्या ठिकाणी मानित. सासूपेक्षा आपला सासराच आपले दुःख अधिक आपुलकीने जाणतो याची त्यांना खात्री होती. रमाबाईंची ही जी साधना चालली होती तिला हरिभटांची मूकसंमती होती. ते आपल्या सुनबाईच्या व्यथा जाणत होते, पण ते तरी तिचे दुःख हलके करण्यासाठी काय करू शकत होते? दोघेही समदुःखीच. एकीला पतिविरहाचं दुःख तर दुसरीला पुत्रविरहाचं. स्वयंपाक पाणी झाल्यानंतर फावल्या वेळात रमाबाई सहस्त्र वाती वळायच्या, पोथ्या वाचायच्या. अशा तऱ्हेची त्यांची साधना चालू होती. एक भुक्त राहून मनामध्ये पतीचे चरण आठवीत रात्री त्या चटईच्या एका तुकड्यावर झोपत. हे सर्व तप करीत असताना आपला पती लवकरात लवकर परत येवो याशिवाय त्या देवाजवळ आणखी काय मागणार? गणेशपंतांची आणि रमाबाईंची ही जी तपश्चर्या चालली होती ती पुढे होणाऱ्या दिव्य घटनेची पूर्वतयारी होती. ज्यांच्या उदरी परमेश्वराचा अवतार व्हावयाचा असतो त्या मातापित्यांना त्या अवतारी पुरुषाच्या आगमनासाठी सर्वप्रथम स्वतःचा देह तपश्चर्येने झिजवून योग्य असा करण्यासाठी पुण्यसंचय करावा लागतो. रामकृष्णादी अवतारी मातापित्यांच्या चरित्राचे अवलोकन केल्यावर एक गोष्ट आपल्या निदर्शनाला येते की त्या भाग्यवान दाम्पत्याला दुःखाशी झगडत एक प्रकारची तपश्चर्या करावी लागली होती. भगवान श्रीकृष्णाचे जन्मदाते तुरुंगाच्या खाईमध्ये खितपत ध्यान करीत होते. अलीकडच्या काळामध्ये भगवान श्री रामकृष्णांच्या आई वडिलांच्या नशिबी हाच दारिद्र्य योग होता. पण त्या दुःखाच्या काळामध्ये या थोर मातापित्यांनी आपली धर्मावरील निष्ठा कधीही ढळू दिली नाही. त्यांनी आपल्या आचारधर्मामध्ये कुठेही शिथिलता येऊ दिली नाही. तेच दुःख, तेच क्लेश आता गणेशपंत आणि सौ रमाबाई यांना सहन करावे लागत होते.
भगवंताच्या
आदेशाप्रमाणे गणेशपंत गाणगापूरहून माणगावला परतले. ते प्रथम देवीच्या दर्शनाला गेले. त्यावेळी रमाबाई यक्षिणी मंदिरासमोरील अश्वत्थाला प्रदक्षिणा घालीत होत्या.
गणेशपंतांनी आपल्या पत्नीला प्रदक्षिणा घालताना पाहिले, पण रमाबाईंना मात्र आपले पतिदेव परत आले आहेत याची कल्पना नव्हती. त्या मान खाली घालून एकाग्र मनाने प्रदक्षिणा घालीत होत्या. रमाबाईंना पाहिल्यावर गणेशपंतांना भगवान श्री दत्तात्रेयांच्या आदेशाची आठवण झाली. देवाने आपणाला संसार करण्याची आज्ञा केली आहे याची त्यांना आठवण झाली, पण अद्यापही त्यांचे मन संसारात रमण्यास तयार नव्हते. घरी जाऊन त्यांनी आपल्या माता पित्यांना नमस्कार केला आणि पुन्हा त्यांचा दैनंदिन कार्यक्रम पूर्वीप्रमाणे सुरू झाला. गाणगापूरचा मोह मात्र त्यांना काही केल्या सुटत नव्हता. आजचं वाचन आपण इथंच थांबूया. धन्यवाद.